हाय फ्रेंड्स, आज आपण वर्ग आणि वर्ग काढण्याचं शिकायचं आहे. 100च्या जवळच्या संख्यांचं वर्ग. तर समजा 104चं वर्ग किती, 105चं वर्ग किती, डायरेक्ट तर येत नाही, मग त्याला आपण शॉर्ट ट्रिक शिकणार आहे. शॉर्ट ट्रिक फास्टमध्ये काढण्याचं 98, त्याचबरोबर 96, 95, 80, ह्या आपण शिस्त वर्ग आणि वर्गमूळ 100च्या जवळच्या संख्यांचा वर्ग करण्याची पद्धत. सिम्पल, एकदम सिम्पल. तुम्हाला बेसिक शिकवायचं म्हणजे 1 ते 30पर्यंत वर्ग पाठ असणे गरजेचे आहे, म्हणजे बाकीचे तुम्हाला सोपं व्हावं. तर आपण चालू करूया. आपण पहिला 100च्या आतली संख्या घेऊया. समजा 100च्या आत घेऊया 92, ते 92, 92, 92, 92मध्ये किती मिसळा 100 होते किंवा किती कमी आहे 100मध्ये? 8. ह्यातून वजा करायचे 8. 8 वजा केले किती राहते? 2, 84. आणि मागे 8चा वर्ग, 8चा वर्ग 64. उत्तर आला बरोबर 84 64, बरोबर. चला तर नेक्स्ट घेऊया आपण 94. 94मध्ये किती कमी आहे? 6. मग वर्ग काढायचा आपल्या 94चा. 94मध्ये 100मध्ये 100 होण्यास 6 कमी आहे, तर यातून मायनस 6 करायचं, राहिलं 88. 6चा वर्ग 36, मग आला 94चा वर्ग 8836, बरोबर. सगळं बरोबर दिसत आहे, कळत आहे? तुम्ही म्हणणार आता आपण घेऊया 88. किती? 88 वर्ग किती? 88 100मध्ये किती कमी आहे? 12. त्यातून मायनस 12 करायचं, किती राहिले? 6, 76. 12चा वर्ग 144, बरोबर. मग तो जो पुढचा एक आहे ना, ह्यात असं मिसळायचं, 1 4 4, हे 4, हे 4, हे 7, हे 7, हे कशाचं आलं? 88चं. सिम्पल. चला नेक्स्ट घेऊया तर आपण किती? 99 वर्ग किती? 99. ह्यातून एक 100 होण्यासाठी एक, ह्यात एक प्लस केलं तर 100 होते, बट आपण इथून मायनस करायचं. किती झाले? मायनस केलं 98, मग एकचा वर्ग 1, मग इथे 0 1, मग 99चा वर्ग आहे 98 0 1. हे झालं 100च्या आतील संख्या. आता आपण करूया 100च्या पुढील संख्या. 100च्या पुढं किती? 102, 103, 104 असे. ह्यांचं वर्ग किती आहे सांगू शकत नाही. ह्यात काय ट्रिक आहे म्हणजे मागच्या ह्याच्यात किती कमी होते ते आपण मायनस करतो. तर ह्यात बघा 104 बरोबर, ह्यात 100 किती जास्त आहे? 4 जास्त आहे. मग त्यात बेरीज करायची 4, आलं किती? 108. किती वाढवलं आपण? 4. 4चा वर्ग 16, 104चा वर्ग बरोबर 1 8 16, म्हणजे 10 816 हे 104चा वर्ग. असंच त्याचप्रमाणे 108चं काढूया आपण, वर्ग काढायचा आहे. मग 108मध्ये किती जास्त, 100मध्ये किती जास्त आहे? 108मध्ये 8 आहे, मग त्यात 8 बेरीज करा, मग किती आहे? 116. 8चा वर्ग 64, मग 108चा वर्ग बरोबर 11 66 4. कळलं मित्रांनो? एकदम सिम्पल ट्रिक, फास्टमध्ये आपण ह्याला 30पर्यंत पाठ असेल तर लवकरात लवकर होत असते. हे ह्यापेक्षा पण फास्ट होऊ शकते. बघा 103, डायरेक्ट 3 मिक्स करा, 106, 3चा वर्ग 9, 0 9, 1609, 10,609 हे 103चं वर्गमूळ.
कळलं सिंपल. आता 109 बरोबर, ह्यात प्लस किती करणार, 9 करायचं. आलं उत्तर किती, 118. आणि आपला 9चा वर्ग 81, हे आलं उत्तर 109चा वर्ग. ह्या असल्या पद्धती सिंपलमध्ये स्ट्रिक्टमध्ये शिकण्यासाठी आपण फॉलो करा, म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण राठोड शिवराज, कारण की सिंपलमध्ये फास्ट. आज आपण घेतलो वर्ग आणि वर्गमूळ, तशाचप्रमाणे घनमूळ पण घेणार आहे आपण. आपल्या वर्गमूळचं नेक्स्ट पार्ट हा आपला वर्गमूळचाच असणार आहे. आता वर्गमूळ 1 तर 1 आहे, 2चं 4, 3चं 6, असं 30, 1 ते 30 ते 30 पर्यंत वर्ग पाठ असल्यास फास्ट आपल्याला कुठलं पण गणित लवकरात लवकर होतं, बरोबर. चला, thank you, thank you for watching video. Bye friend.